जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार, एकतीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बत्तीसशे, दहा, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, चौतीसशे, चौतीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये. हे बी बोला. तेरा जाळ्या बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे, अकरा, एकावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे, सोळा हजार एकावन्न, सतराशे, सतराशे एकावन्न, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दहा, एकावन्न रुपये, एकवीसशे रुपये, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बावीसशे, बावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चोवीसशे, अकरा, एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये. यस मार्का.
अकराशे रुपये.
अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे, अकरा, एकावन्न, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे, पंधरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, सोळाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, अठराशे रुपये, अठराशे रुपये. यस मार्का. बोला गोटी माल.
सहाशे रुपये.
सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे, अकरा, एकावन्न, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बारा, दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. यस मार्का.
एक हजार.
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, चौदाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, सोळाशे वीस, सोळाशे तीस, सोळाशे चाळीस, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये.
अकराशे. एकावन्न. एकसष्ट. बाराशे. तेराशे. एकावन्न. चौदाशे. एकावन्न. वीस. साठ. पंधराशे. एकावन्न. एकसष्ट. सोळाशे करा. तीस करा. पन्नास करून मांडा.
एस के.
सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
एकावन्न.
एकावन्न रुपये सातशे.
एकावन्न.
आठशे नऊशे रुपये.
एक हजार करा.
एक हजार रुपये.
दहा.
एक हजार अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी अकराशे अकराशे दहा अकराशे वीस अकराशे तीस अकराशे चाळीस अकराशे पन्नास रुपये अकराशे पन्नास.
एकसष्ट. अकराशे. वीस. तीस. चाळीस. पन्नास करा.